नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी चिकन लॉलीपॉपची रेसिपी. हो मंडळी, हे लॉलीपॉप अगदी घरी केलेले, घरगुती साहित्यात केलेले आहेत आणि त्याची चव इतकी अप्रतिम आहे, हॉटेलपेक्षा सुद्धा भारी लागतात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत, ते स्वच्छ करून घेतलेत ऑलरेडी. त्यामध्ये इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजेच 1.5 चमचा इथं मीठ घातलेलं आहे. सोबतच इथे मी एका लिंबाचा रस पिळलेला आहे. लिंबाने काय होतं, चिकन लवकर शिजलं जातं आणि चवही खूप छान येते. सोबतच आपण इथे 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व इंग्रेडियंट्स चिकन लॉलीपॉपला छानपैकी कोट झाले पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस सर्व हातानेच करायची आहे, चमच्याने वगैरे करू नका, नाहीतर मसाले व्यवस्थितरित्या कोट होणार नाहीत. आता मसाले कोट झाल्यानंतर आपण इथे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचा आहे. सोबतच 1 किलो लॉलीपॉपसाठी इथे मी 2 अंडी घातलेली आहेत, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि किंचित असा रेड फूड कलर घातलेला आहे. ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता कॉर्नफ्लॉवर, अंडी आणि लॉलीपॉप तिन्ही एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. ही प्रोसेससुद्धा तुम्ही हातानेच करायची आहे, चमच्याने वगैरे करू नका, नाहीतर व्यवस्थितरित्या मिक्स होणार नाही. एखाद मिनिटभर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून अर्धा ते 1 तास तुम्ही हे मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण बघूयात, हे पहा मंडळी, किती छान असं मॅरिनेट होऊन तयार झालेलं आहे. आता इथे मी ऑलरेडी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर अशा रीतीने आपण चिकन लॉलीपॉप त्यामध्ये सोडायचे आहेत. अशा रीतीने 15 ते 20 सेकंद तुम्ही असं धरून ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचं वरचं आवरण कडक होईल आणि नंतर आपण लॉलीपॉप तेलात सोडायचा आहे, जेणेकरून लॉलीपॉप कढईला चिकटणार नाहीत. एक एक करत करत अशा रीतीने सोडायचे आहे, जेणेकरून एक लॉलीपॉप दुसऱ्या लॉलीपॉपला चिकटणार नाहीत. हे पहा मंडळी, अशा रीतीने तुम्ही बघू शकता. मी एक एक करत करत इथे 7 ते 8 लॉलीपॉप तेलामध्ये सोडलेले आहेत. मीडियम फ्लेमवर आपण भाजून घ्यायचे आहे. अशा रीतीने वरून तेलसुद्धा सोडायचं आहे त्यावर.
आलटी पलटी करत करत अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण ते तळून घ्यायचे आहे. चिकन लॉलीपॉप तळण्यासाठी इथे आपल्याला 4 ते 5 मिनिटाचा टाईम लागेल. मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत आणि अगदी शेवटी जेव्हा तुम्ही लॉलीपॉप काढणार असाल त्याच्या एखाद मिनिटभर अगोदर आपण गॅसची फ्लेम हाय करून ते तळून घ्यायचे आहेत आणि नंतरच ते लॉलीपॉप तेलातून बाहेर काढायचे आहेत, जेणेकरून लॉलीपॉपमध्ये जास्त तेल राहणार नाही. तुम्ही बघू शकता मंडळी, छान असे मस्त कुरकुरीत तयार तळून झालेले आहेत. हे पहा मंडळी, तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते मी. हे पहा, मस्तच अप्रतिम. तर मंडळी, अशा रीतीने तयार आहेत आपले मस्त असे घरगुती साहित्यात तयार केलेले चिकन लॉलीपॉप. तर मंडळी, आहे की नाही मस्त अशी झटपट आणि छान अशी मस्त रेसिपी. तर ही रेसिपी मंडळी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करायला, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा.